आदिवाणी हे एक ॲप नसून भारतीय आदिवासी भाषा आणि संस्कृतीचे जतन, संवर्धन आणि पुनरुज्जीवन करण्यासाठी आदिवासी व्यवहार मंत्रालयाने लाँच केलेले AI आधारित भाषांतर मॉडेल आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये बोलल्या जाणाऱ्या आदिवासी भाषांना मुख्य प्रवाहातील भाषांशी जोडणे हा याचा उद्देश आहे. प्रमुख वैशिष्ट्ये. भाषांतर सुविधा. हे मॉडेल सुरुवातीला संथाली, ओडिशा, भिली, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, मुंडारी, झारखंड आणि गोंडी, छत्तीसगड, महाराष्ट्र यांसारख्या भाषांचे हिंदी आणि इंग्रजीमध्ये भाषांतर करते. संस्कृतीचे जतन. यामध्ये आदिवासी लोककथा, पारंपरिक गाणी आणि इतर मौखिक साहित्य समाविष्ट केले आहे, जेणेकरून या भाषांचा आणि त्यांच्याशी जोडलेल्या संस्कृतीचा वारसा जतन करता येईल. शिक्षण. आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेत शिक्षण उपलब्ध करून देणे आणि सरकारी योजनांची माहिती त्यांच्या भाषेत पोहोचवणे हे या मॉडेलचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. प्रसार. हे मॉडेल आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत कार्यान्वित केले जाईल, जेणेकरून त्याचा वापर तळागाळातील आदिवासी समुदायांमध्ये प्रभावीपणे होईल. या मॉडेलची बीटा आवृत्ती, बेटा व्हर्शन, नुकतीच लाँच करण्यात आली आहे. लवकरच ते मोबाईल ॲप म्हणून प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवर उपलब्ध होण्याची शक्यता आहे.